विवाहसिद्धीसाठी आणि अनुरूप जोडीदार प्राप्त होण्यासाठी एकनाथ महाराजांनी लिहिलेल्या रुक्मिणी स्वयंवर या ग्रंथाचं पारायण हा एक उत्तम उपाय आहे. हा रुक्मिणी स्वयंवर जो ग्रंथ आहे तर त्यातली खरी पोथी कोणती किंवा संस्कृतमध्ये जे श्लोक आहेत ते वाचले तर चालतील का, अशा संदर्भातले प्रश्न नेहमी विचारले जातात. आता रुक्मिणी स्वयंवर या ग्रंथाची पार्श्वभूमी मी तुम्हाला सांगते. जे अठरा पुराणं आहेत, महापुराणं, त्यातलं श्रीमद भागवत हे महापुराण आहे. हे अठरावं महापुराण आहे. या महापुराणामधलं जो दशमस्कंध आहे, हरिवंश संहिता, हा दहावा स्कंध आहे. या दशमस्कंधामध्ये रुक्मिणी स्वयंवर या प्रसंगाचं वर्णन आहे. या दशमस्कंधातील रुक्मिणी स्वयंवर या प्रसंगाचे संस्कृतमध्ये श्लोक आहेत. एकनाथ महाराजांनी ह्या श्लोकाचे मराठीतून टीका टिप्पणी केलेली आहे आणि ही मराठीतून टीका म्हणजेच रुक्मिणी स्वयंवर हा मराठीतील ग्रंथ होय. या रुक्मिणी स्वयंवर ग्रंथाचे जे प्रसंग किंवा अध्याय आहेत अठरा, त्या ओव्या फार मोठ्या नाही आहेत. असे अठरा जे प्रसंग आहेत, जास्तीत जास्त ओव्या असलेला अध्याय म्हणजे सोळावा, त्यामध्ये एकशे सदुसष्ट ओव्या आहेत आणि त्यातले जे काही बारा एकूण मधले अध्याय आहेत त्यात शंभरपेक्षा जास्त ओव्या नाही आहेत. आणि एक सतरावा अध्याय आहे त्यामध्ये फक्त चाळीसच ओव्या आहेत. म्हणजे सरासरीचा विचार केला तर या अठरा अध्यायामध्ये किंवा अठरा प्रसंग आहेत त्यामध्ये सरासरी शंभरच्या आसपासच, त्याच्यापेक्षा कमीच ओव्या आहेत. म्हणजे अतिशय छोटेखानी असा ग्रंथ आहे. शंभर ओव्या साधारण दहा ते फार तर फार पंधरा मिनिटांमध्ये वाचून होऊ शकतो. त्यामुळे ह्याचं पारायण करणं अतिशय सुलभ आहे आणि जास्त वेळही न जाणारं असं ही पोथी आहे. त्यामुळे ही वाचावयास अतिशय सोपी आहे आणि मराठीतून आहे. याच्यात काही अध्यायामध्ये संस्कृत श्लोक आहेत, ते वाचण्याचा प्रयत्न करायचा आणि जर ते संस्कृत श्लोक वाचता आले नाही तरी ते जमेल तसे वाचले तरीही चालेल. यातील मराठीतील टीका जी लिहिली लिहिलेली आहे तीच वाचणं आणि तेच महत्त्वाचं आहे. ही रुक्मिणी स्वयंवर ग्रंथाची पोथी आहे आणि ही पोथी खरी कशी समजायची तर इथे एकनाथ श्री एकनाथ महाराज विरचित असं लिहिलेलं आहे. म्हणजे ही एकनाथ महाराजांनी लिहिलेली पोथी आहे, ही खरी पोथी आहे.
आता ही पोथी उघडल्यानंतर पहिलं पेज मी तुम्हाला दाखवते आणि या पद्धतीने प्रत्येक पहिल्या अध्यायाचं मी पान फोटो अपलोड करणार आहे आणि त्यावरून तुम्ही शहानिशा किंवा टॅली करू शकता की सुरुवात जी आहे प्रत्येक अध्यायाची किंवा प्रसंगाची ती खरोखर एकनाथ महाराजांनी लिहिलेल्या रुक्मिणी स्वयंवराचीच आहे हे समजू शकेल. अशा पद्धतीची ही पोथी आहे. ही पोथी कुठे उपलब्ध होईल? तर महाराष्ट्रामध्ये ही पोथी सहज आणि सुलभ प्राप्त आहे. ज्या ठिकाणी धार्मिक पुस्तकं किंवा ग्रंथ उपलब्ध असतात अशा पुस्तकाच्या दुकानामध्ये ही पोथी सहज उपलब्ध होते. आजकाल ॲमेझॉनवरती सुद्धा ही पोथी अवेलेबल झालेली आहे. फक्त ज्या पद्धतीने मी अध्यायाचे फोटो पहिले सांगितलेले आहेत त्याच्याशी आपण आणलेल्या पोथीशी तुलना करून बघायची, त्यावरून त्या ग्रंथाची सत्यता पडताळून येते. आता विवाह होण्यासाठी मूळचे संस्कृत श्लोक वाचायचे की नाथांनी लिहिलेल्या ग्रंथाचं पारायण करायचं? तर त्याचं उत्तर असं आहे, मूळचे जे संस्कृत श्लोक आहेत ते प्रभावी आहेतच, परंतु त्याहीपेक्षा नाथांनी लिहिलेल्या रुक्मिणी स्वयंवर प्रसंगाचं वर्णन आणि जो ग्रंथ लिहिलेला आहे हा रुक्मिणी स्वयंवर म्हणून, तो अनुभव सिद्ध आहे आणि याला साडेचारशे वर्षाची परंपरा प्राप्त आहे.
आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्णाने या ग्रंथाला आशीर्वाद दिलेला आहे. त्यामुळे अनुरूप जोडीदार प्राप्त व्हावा अशी इच्छा आहे, विवाह त्वरित व्हावा अशी इच्छा आहे, त्यांनी एकनाथ महाराजांनी लिहिलेल्या मराठीतील पोथीचंच पारायण करावं आणि हीच मान्यता आहे.